आली जयंती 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 माझ्या बसवाची, आली जयंती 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 माझ्या बसवांची.
जयंती कोणाची साजरी होत असते? ती खऱ्या अर्थानं ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केलेलं आहे त्यांची खऱ्या अर्थानं जयंती साजरी होते. त्यामध्ये महात्मा बसवेश्वर यांनी अस्पृश्यता निर्मूलनाचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. ज्यावेळेस 5000 वर्षापूर्वी विषमतावादी जे आपल्या पद्धतीनं काम चालू होतं त्यांना खोडून टाकायचं काम आणि अस्पृश्यता निर्मूलन असेल, स्त्री पुरुष भेद असेल, या सगळ्यांपासून मुक्तता करून तुम्हाला आम्हाला सगळ्या समाजाला एका वळणावर आणण्याचं काम हे महात्मा बसवेश्वर महाराजांनी केलेले आहे. जयंती साजरी होत असते छत्रपती शिवाजी महाराजांची, की ज्यांची कोणी अयोध्येचा राजा होता, कोणी मगध देशाचा राजा होता, पण छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांची जयंती ही साजरी होत असते. अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी जगातील टाटा बिर्ला असेल किंवा आमच्या कारखान्यावरील एखादा सामान्य कर्मचारी असेल, या दोघांच्याही मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या महान पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत असतात. जयंत्या ह्या फक्त आपण एका जागी समाज येणं आणि त्या समाज एका जागी येऊन कुठेतरी मिरवणूक काढणं आणि त्या मिरवणुकीच्या माध्यमातून फक्त प्रदर्शन करणं नाही, तर त्यांच्या विचाराची शिदोरी ही तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यांच्या विचाराची उजळणी झाली पाहिजे. या महान लोकांनी त्या काळामध्ये आपलं समाजाचं काम करत असताना कधीही स्वतःचं कुटुंब बघितलं नाही, स्वतःचा विचार न करता त्या माणसांनी आपण बघत असताना की जयंत्या साजऱ्या होत असताना कुठेतरी त्याला 100-200 एकर जमीन आहे म्हणून, त्याला कुठेतरी मोठा वाडा आहे म्हणून यांची जयंती साजरी होत नसते. या थोर पुरुषांनी आपलं जीवन पूर्ण लोकांसाठी वाहून घेतलेलं असते. त्यामुळे खऱ्या अर्थानं महात्मा बसवेश्वर महाराजांची सुद्धा जयंती साजरी होत असते. मी मागं बघितलं डॉक्टर साहेब, सर, की आपल्या इथं सगळीकडे महाराष्ट्रभर असेल, देशभरामध्ये महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करतात. पण मागच्या 2 वर्षापूर्वी मी लंडनला गेलो आणि सगळीकडे फिरत असताना महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तिथं आम्हाला भेटला. आणि निश्चित मला सुद्धा तिथं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की सात समुद्रापार सुद्धा आपल्या महात्मा बसवेश्वरांचे विचार पोहोचलेले आणि हे विचार आपण सुद्धा आपल्या विभागामध्ये पोहोचवले पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, त्यांनी ज्या पद्धतीने तिथं कार्य केलं असेल, 2 वर्षापूर्वी सहज आम्ही सगळेजण फिरत होतो लंडनमध्ये आणि त्यावेळेस महात्मा बसवेश्वराचा पुतळा तिथं आम्हाला भेटला. आमचा या मोह आवरला नाही, आम्ही सगळेजण तिथं जाऊन दर्शन घेतलं. आणि त्याच बाबतीमध्ये या लोकांनी फक्त आपल्यापुरतं काम केलं नाही, समाजापुरतं काम केलं नाही, आपल्या कुटुंबापुरतं काम केलं नाही, तर त्यांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या काळामध्ये अस्पृश्यता निर्मूलनाचं काम त्यांच्या बाबतीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे आज बघत असताना आपण स्टेजवर सगळ्या जाती धर्माचे, 18 पगड जाती धर्माचे लोक त्यांच्या विचाराची उजळणी करण्यासाठी आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं आलेले आहेत. मी सगळ्यांचे आभार मानतो की माझ्या गावामध्ये, माझं जन्मगाव ज्या ठिकाणी आहे, इथून मी ग्रामपंचायत सदस्य होतो, इथून मी सरपंच झालो. या वार्डामध्ये आपण ही जयंती ठेवली. पण ही जयंती आमचे महादेव आप्पा एकनारे असतील, आमची सगळीच मंडळी इथल्या असतील, यांनी सगळ्यांनी जयंती ठेवली. ही जयंती ठेवल्यानंतर जकाळे डॉक्टर साहेब, म्हणजे एक विनंती यांना अजून सुद्धा आहे की आपण समाजाचं संघटन करतो, आपले काय विचार आचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. सगळा समाज एका जागी वसमत शहरामध्ये येऊन जयंती करत नाही. मग माझ्या सर्कलची बाबुळगावला झाली पाहिजे, दुसऱ्या हयतनगर सर्कलमध्ये लिंगायत समाज खूप मोठ्या प्रमाणावर आहे, महात्मा बसवेश्वरांची जयंती तिथं झाली पाहिजे. आमच्या ताई आल्या त्या सुद्धा महिला जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात, तर कुरुंदा सर्कलमध्ये तिथे मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे, गिरगावमध्ये तिथे ठिकाणी झाली पाहिजे. इमिडिएट वसमतला तुम्ही सगळेजण जयंती करता, पण आपल्या विचाराची उजळणी या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू शकते. आज आमच्या इथल्या महिला, आमच्या या भालेराव ताई आहे, तिथं अर्चना आहे, या सगळ्या महिला वसमतला येऊ शकत नाहीत. मग महात्मा बसवेश्वराचे विचार या वसमतला येऊ शकत नाहीत तर त्यांच्यापर्यंत पोहोचले की नाही पाहिजे. पण मी खऱ्या अर्थानं आपल्या इथं जी तुम्ही जयंती ठेवली त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो की आपले हे विचार सगळ्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आपल्या महिला मंडळ सुद्धा याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. आपल्या इथं संख्या जरी कमी असली, आपल्या इथं 10-15 घर आहेत दोन्ही कारखाना बाबुळगाव मिळून, पण त्यांच्यापर्यंत हे पोहोचलं पाहिजे. हे पोहोचत असताना लोणमध्ये आपला समाज आहे, कागबनमध्ये आपला समाज आहे, त्याची जागृती तिथपर्यंत केलं पाहिजे. त्यांना सुद्धा पुढच्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम ठेवू आणि तिथं सगळे प्रबोधनकार बोलून आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने माणसानं काम केलं पाहिजे, यांचे विचार आपल्या जीवनामध्ये कसे सत्यात उतरले पाहिजे, यासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला म्हणून समाजाचे प्रतिनिधी म्हणून काम करावं लागेल.
क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वप्रथम वसमत तालुक्यातील सर्व वीरशैव लिंगायत समाजांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आज महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या थाटामाटामध्ये बाबुळगाव या गावी, या गावातील सर्व समाज बांधवांनी मोठ्या थाटाने साजरी केली. त्यानिमित्त आज आपल्या बसवांना यांचा अर्धा कृती पुतळा आज आपण त्याचं पूजन केलं आणि त्याचं लोकार्पण सोहळा गुरुवर्य दिगंबर वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते थोरला मठ संस्थान या ठिकाणी होणार आहे. ते आज होणार होता, पण ते चारधाम यात्रेनिमित्त गेले असल्यामुळे ते लोकार्पण सोहळा होऊ शकला नाही. त्याचं फक्त आम्ही पूजन केल्यामुळे पूजन करून घेतलं आणि लोकार्पण सोहळा हा थोरल्या मठामध्ये गुरुवारी आल्याच्या नंतर होईल. तसेच ज्या या कार्यक्रमाला, जयंती उत्सवाला आपल्या वसमत तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार राजूभैया नवघरे व महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, तसेच जिरवणकर, आपलं शिवणकर, धन्यकुमार शिवणकर सर, इमडे सर, सर्व मान्यवर, उज्ज्वलाताई तांबाळे यांचीही उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. मी त्यांचेही मनापासून धन्यवाद करतो.
DC9 Marathi News, बातमी तुमची, निर्भीडता आमची.